Hello guys, welcome back to my new vlog. कसं करते हं? <laughs> लगेच आज आम्ही चाललोय फिरायला सगळेजण. लगेच सांगायचं, मी जरा विचारणार होतो कुठं चाललो आज, त्यानंतर बोलायचं असतंय. तुळजापूरला चाललो आम्ही. बरं ठीक आहे, आम्ही आज चाललोय तुळजापूरला आणि
त्याच्या वाजले 5:30.
5:30.
आणि एक्सपेक्टेशन आहे आम्हाला की 8:30 पर्यंत पोहोचायचं आहे आणि देवीचं दर्शन घ्यायचं आहे.
मग आज फिरूया नुसतं. चकलीला तिथं सोडून यायचं, विहानला पण तिथंच सोडून यायचं. विहान डॉन. हा, तुला पण सोडून यायचं ना तिथंच.
का?
असंच विहानला आणि चकलीला सोडून यायचं तिथं.
नाही सोडून येतं.
नाही का?
नाही सोडून तर यायचं.
नाही.
तर आता आम्ही इकडं थांबलोय. धप्पा गाणं लय फेमस झालंय ना पार ते धप्पा. मग आता आम्ही इथं थांबलेलो, जरा कसं तर व्हायला लागलं गाडीत सारखं बसून बसून. मग इथं थांबलोय. ही चकली बाय उगं मध्ये मध्ये करते येड्यावानी.
आम्हाला घरात निघून एक तास झालाय काही.
एक तास झाला आम्हाला. इथं मामाने गाडी थांबवले, इकडे यांची पण गाडी थांबवले. पार्थ तिकडे बसल्याला, त्याला म्हणतोय इकडे ये आमच्या बरोबर. पोरात नाही नको वाटतंय त्याला, पोरात नाही नको वाटतंय, माणसात नाही फिरू वाटतंय. फोटो व्हिडिओ चालू आहे, व्लॉग. हॅलो गाईज, मामा इथे माझे.
हॅलो.
आणि हा
तुळजापूरला.
तुळजापूरला चाललोय, ती सांगितलं सगळं. काय स्पीड मध्ये गेला रे तू. तर आता आपण फायनली तुळजापूरला पोचलेलो आहे आणि इकडं गाडी पार्किंगला लावली आणि इकडं पार्थ डॉन, चकली, पिल्लू डॉन आणि ही पण तिसरा डॉन, असे तिघ लोक आम्ही बसलोय. आणि इकडं मावशीचा पाय झालाय घाण, मावशी पाय धुत बसले, दाखवायचं असतंय. आणि मग आता आम्ही चपल्या काढून डायरेक्ट मंदिरात जाणार आहे आणि मंदिरात जाऊन दर्शन घेऊया. ठीक आहे. मग मम्मी, कसा झाला प्रवास तुमचा माग?
आमचा एकदम मजेत मस्त झाला, आरामात. उलट
आम्ही निवांत आलो बाबा मस्ती करत.
आम्हाला काय गर्दी नाही, काय नाही, आम्ही आईस पैस बसलो, मस्त वाटतं.
हा, तुम्हाला गर्दी नाही, आम्हाला पण नाही गर्दी. मग आता आपण मंदिराच्या दिशेने चाललोय. चपल्या कुठं काढायच्या मेन विषय तीच आहे. मग काय म्हणते मावशी?
घरी आलो आणि पहिल्यांदाच पाय आले आले देवदर्शनाला आता जाऊन येतो आम्ही.
हा हा, आणि मग जाऊया इकडून. कुठं आहे मंदिर अजून? लांब दिसतंय.
लास्ट टाइम पण आपण आलतो मावशी, आठवतंय का? कुठल्या रोडनं आलतो मग?
आतून आलेलो आपण.
होय, लास्ट टाइम पण आलतो तेव्हा मामा सोबत आलतो, मावशी पण होती त्यावेळेस. आता पण मी पण दुसऱ्यांदाच आहे.
हो, आम्ही दुसऱ्यांदा येतोय आता.
हा, सोनं पहिल्यांदा आहे, पहिल्यांदा आहे ना?
आपण बऱ्याच वेळा येतो भैया.
आपण कधी आलो?
होय, आपण खूप वेळा आलो.
आपण आलो आहे ना.
आपलं कुलदैवत आहे, कुलदेवी आहे, त्याच्यामुळं अक्काला विचार, अक्काला विचार, अक्का किती दिवसात आले?
अक्का किती दिवसात ना आले अक्का इकडं तुळजापूरला?
सचिन महिना 8 महिने, सचिन मामा 8 महिन्याचा होता त्यावेळेस आलती.
काय
2.5 वर्ष
म्हणजे लय वर्ष झाले. तवा आलते, तवा इथं काहीच नसेल मग. <laughs> मामा 50 वर्षाचे आहेत का? 38 वर्षानंतर आले अक्का. काय घ्यायचंय? काय घ्यायचंय? हो घ्यायचंय काय पण. पार्थ शेठ तुला माहित आहे काय घ्यायचंय?
पहिली बार आलोय.
पार्थ पण पहिली बार आहे होय. मामा ते काय आपल्याला भाव देणार, आम्ही विचारतोय काय घ्यायचंय काय घ्यायचंय, मग आता पार्थ शेठलाच विचारायला लागतंय.
मला नाही माहित.
माहित नाही. सोहम शेर
पूजा करायची, पूजा करायची का?
लय गर्दी आहे गाईज, लय गर्दी आहे.
अ भैया काय करायचं? गर्दी. काल एक व्हिडिओ आलता माहित आहे, 17 तास आहे गो.
काय?
त्यात अशी गर्दी होती, चालायला पण येत नव्हते इथं कोणाला.
इथं?
हा
अरे बापरे.
मग पार्थ काय लगा कुठं फिरतोय तू, दिसेना पण मला.
तिथं जे करत
हा
दिसणार कसं एवढी गर्दी गर्दी आहे ना.
कसं म्हणजे डोळ्यानं डोळ्यानं. आला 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 आला. आणि ह्यांनी पण इकडून थकून यायला लागले ते, थकून. ह्यांनी बघा बरं का, एवढ्या एवढ्यात तिकडं आहे ते, कुठं तिकडं. थांब ना, किती थकले बघा, दम लागला त्यांना जवळजवळ. ते किती स्लो येत आहे, दम लागला काय?
अरे अक्का पाहिजे, माता पाहिजे, त्यांना हळूहळू घेऊन यायचं असतं. काय नुसतं पुढंच पाहिजे.
बरोबर आहे बरोबर आहे, या निवांत या, आपण दोघं जाऊया पळत, <laughs> त्यांना राहू दे माग. आम्ही फायनली दर्शन घ्यायला आलो इकडं आणि गर्दी बघा कसली जास्त आहे. या गर्दीत ना आता किती वेळ लागेल मला हेच टेन्शन आलंय. सोनू काय वाटतंय?
4 तास.
2 तास म्हणता म्हणता 4 तास. इथं सगळे थांबलेत, मावशी मामा.
बघ बघ, दाखव दाखव, ते दाखव.
हा होय, इकडे बघा कशी गर्दी आहे, लय गर्दी आहे.
या साईडला दाखव.
इकडं आमची सगळी माणसं थांबली ती. मग आता 2 तास तर मिनिमम लागू शकते, मॅक्झिमम मग काय 3-4 तास पण लागू शकते. तर जवळजवळ 2 तास झालं आम्ही ह्या लाईन मध्ये आहेत. मगाशी तिकडं होतो, तिथनं इथपर्यंत झालोय, 2 तास झाले. सोनू, कसं वाटतंय आता? काय सुद्धा बरोबर वाटत नाही ना? होय रे विहान, कसं वाटतंय आता?
नाही, कंटाळा आलाय मला.
कंटाळा आला. 2 तास आम्ही लाईन मध्ये थांबलोय, त्यात पण धक्काबुक्की सगळे, लय अवघड आहे. पण आता आलोय तर दर्शन घेऊनच जाणार. मग पार्थक, कंटाळा आला नाही? नाही ना? बर, ती शेर आहे, त्याला कंटाळा येत नाही. असं पाहिजे, कंटाळा नाही आला पाहिजे देवाला आल्यावर एकदम. फायनली आपण मंदिराच्या गाभाऱ्यात आलेलो आहे आणि तिकडून जायचं आहे आता दर्शन घ्यायला. फायनली दर्शन झालेलं आहे आणि तिकडं आतमध्ये व्हिडिओ अलाउड नव्हता काढायला, म्हणून मी काढला नाही, पण दर्शन सक्सेसफुली झालेलं आहे आपलं. दिसलं का नाही देव? तुम्ही बघितलं का नाही देव? चल तू माझ्यासोबत, आपण दोघं जाऊ पुढं, आहे का नाही? तिकडे वर गेलतो आम्ही लास्ट टाइम, माहिती आहे? तू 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 होती का ग लास्ट टाइम? आपण जाऊ ना आता मग वर, चल की. हा विहान डॉन, कसं वाटतंय?
चांगलं.
हा,
चांगलं, अजून जरा वाटते.
अजून वरती चला. दीदी डरपोक झालेला का? कसं करायचं चकली?
तो काय थांबलो डोंगरावर पाजलं.
हा हा, तो गाईज, मग गाईज आम्ही आता वर आलोय. तिथं मंदिराचा बघा व्ह्यू कसा दिसतोय, खतरनाक मस्त. आणि इकडून पण. मामा, कुठे थांबलेला तुम्ही?
हे मित्र पाठीमागे आहे, आता लाईन मध्ये आलो होतो आणि बसलो पायऱ्यावरती, मस्त मध्ये आराम केला.
काय आराम केला?
मस्त आराम केला.
आम्ही 2 तास झालो लाईन मध्ये उभा राहिलोय.
मी काय लाईन वगैरे लावलं, एलईडी वरती दर्शन घेतलं देवीचं.
एलईडी वर डिजिटल दुनिया झाली आता.
हा, काय डिजिटलायझेशनचा फायदा होतो बराच.
मामाने पण मामाने बाहेरच्या बाहेर दर्शन घेतलं.
हा.
मग तसं डिजिटल मी करणं पण घेऊ शकत होतो.
हा, नाही ना, पण इथं मंदिरात येऊन देवीच्या गाभाऱ्यात आवारात येणं खूप महत्वाचं.
होय,
हा, म्हणून.
बर, भारी भारी. आम्ही म्हणतोय कॉल करायचा प्रयत्न लय केला आम्ही, लागला नाही एक पण कॉल.
मी सुद्धा भरपूर प्रयत्न केला, पण तुमचा फोनच लागत नव्हता.
ते एक सगळ्यात भारी वाटतं इथलं जे स्ट्रक्चर आहे का, कसलं भारी स्ट्रक्चर बनवलं, मस्त वाटतंय बघायला. असं सगळं मंदिराचं स्ट्रक्चर मस्त आहे. आता दर्शन तर आपलं सगळं झालं, सगळं झालं. मग आता आपण जेवण करून डायरेक्ट घरी जाणार आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. असेच न्यू व्हिडिओज आपल्याला डेली बघायला मिळतील, त्याच्यामुळं असेच व्लॉग्स पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. बाय.